Good morning student. ज्या प्रकारे इंग्रजी महिने आहेत 12, त्याच प्रकारे मराठी महिनेसुद्धा 12 आहेत. मुलांना, तुम्हाला माहिती आहे जानेवारी ते डिसेंबर हे इंग्रजी महिने आहेत. त्याच प्रकारे तुम्हाला मराठी महिने माहिती आहेत का? तुम्हाला माहिती असतील तरीसुद्धा आज आपण 12वा धडा आपले वर्ष म्हणजे आपले मराठी महिने कोणते आहेत याचा अभ्यास करणार आहोत. याच्या अगोदर मी तुम्हाला हे मराठी महिने वहीमध्ये रायटिंग करण्यास सांगितले होते. काही मुलांनी रायटिंग केलेलं आहे आणि काही मुलांनी रायटिंग केलेलं नाही आहे. तरी सर्वांनी मला रायटिंग करून पाठवायचं आहे. आणि ज्या वेळेस ऑनलाईन क्लास असणार आहे त्यावेळेस मी मराठी महिने कोणत्याही विद्यार्थ्यांना विचारणार आहे, तरी तुम्ही प्रिपेअर राहणं गरजेचं आहे. तर पहा, आपले वर्ष 12वा धडा, त्यानंतर पेज नंबर 46, पहिला चैत्र. मराठी वर्षातील पहिला महिना चैत्र शुद्ध प्रतिपदेला म्हणजेच गुढीपाडवा या दिवशी मराठी नवीन वर्ष सुरू होते. रामनवमी आणि हनुमान जयंती या महिन्यात असते. तर तुम्हाला प्रश्न विचारला जाईल, गुढीपाडवा कोणत्या दिवशी साजरा केला जातो किंवा कोणत्या वर्षामध्ये साजरा केला जातो? तर चैत्र शुद्ध प्रतिपदेलाच काय म्हणजे गुढीपाडवा. त्यानंतर चैत्र महिन्यामध्ये रामनवमी आणि हनुमान जयंतीसुद्धा असते. त्यानंतर बघा, वैशाख शुद्ध प्रतिपदेला अक्षय तृतीया म्हणतात. या महिन्यात बौद्ध पौर्णिमा येते. त्यानंतर पहा ज्येष्ठ. ज्येष्ठ महिन्यामध्ये या महिन्यात वटपौर्णिमा येते. सुवासिनी वडाची पूजा करतात. आता वटपौर्णिमा तुम्हाला माहिती असेल, आपली आई वड पूजन करण्यासाठी जाते ना, तो महिना कोणता असतो तर ज्येष्ठ. त्यानंतर बघा आषाढ शुद्ध एकादशीला आषाढी एकादशी म्हणतात. या दिवशी पंढरपूर या ठिकाणी लोक दर्शनाला जातात. या महिन्यातील पौर्णिमा ही गुरुपौर्णिमा म्हणून साजरी करतात. आता तुमच्या स्कूलमध्ये सुद्धा गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. तर तो मराठी महिना कोणता असतो? आषाढ. आणि आषाढ महिन्यामध्ये लोक पंढरपूरच्या वारीला सुद्धा जात असतात. त्यानंतर बघा श्रावण, नागपंचमी, नारळी पौर्णिमा म्हणजेच रक्षाबंधन आणि गोकुळाष्टमी हे सण या महिन्यामध्ये येतात. म्हणजे आत्तापर्यंत आपण चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ आणि श्रावण हे 5 महिने अभ्यासले. त्याचबरोबर पुढे पहा भाद्रपद, गणेश चतुर्थी व अनंत चतुर्दशी हे सण या महिन्यात येतात. या महिन्याला भाद्र असेही म्हणतात. भाद्रपद महिन्यामध्ये गणपती येतो ना, त्यानंतर आपण गणपतीचं विसर्जन करत असतो, त्यालाच काय म्हणतात? अनंत चतुर्दशी. गणपती येतात तो महिना भाद्रपद. त्यानंतर अश्विन.
नवरात्र उत्सव आणि शुद्ध नवमीला दसरा येतो. पौर्णिमेला कोजागिरी पौर्णिमा येते. दिवाळी सण हा याच महिन्यातच येतो. तर बघा, नवरात्रीला आपण दांडिया खेळत असतो, त्याच प्रकारे आणि शुद्ध नवमीला दसरा येत असतो आणि पौर्णिमेला आपण कोजागिरी पौर्णिमा साजरी करत असतो. तुमच्या घरी तुमची मम्मी पप्पा करत असतात. आणि दिवाळी हा सण तर तुमच्या सर्वांच्या परिचयाचाच आहे, तो सुद्धा अश्विन महिन्यामध्ये साजरा केला जातो. त्यानंतर पहा कार्तिक, पहिल्या दिवशी बलिप्रतिपदा, दिवाळी पाडवा आणि दुसऱ्या दिवशी भाऊबीज येते. याच महिन्यात कार्तिकी एकादशी, तुळशी विवाह आणि त्रिपुरी पौर्णिमा येते कार्तिक महिन्यामध्ये. त्यानंतर पहा मार्गशीर्ष, आता जो सुरू आहे, पौर्णिमेला दत्त जयंती येते. म्हणजे आता गुरुवार जे चालू आहेत तो महिना आहे मार्गशीर्ष महिना. मराठी महिन्यामध्ये म्हणजे आता कोणता महिना सुरू आहे मराठी? मार्गशीर्ष. तर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये पौर्णिमेला दत्त जयंती येते. त्यानंतर पहा पौष, या महिन्यात मकर संक्रांत येते. आता पहा, मार्गशीर्ष महिना झाल्यानंतर मकर संक्रांत येणार आहे. मकर संक्रांतीला तुम्हाला माहिती आहे, आपण तिळगुळ वाटतो की नाही, तिळाच्या वस्तू आपण वाटप करत असतो. कारण तिळामध्ये काय असते रे? तिळामध्ये उष्णता सुद्धा असते आणि हे दिवस आहेत ते कसे आहेत? थंडीचे आहेत. त्यानंतर पहा माघ, गणेश जयंती आणि महाशिवरात्र येते. त्यानंतर फाल्गुन, पौर्णिमेला होळी आणि पंचमीला रंगपंचमी येते. बघ पहा, आता जी होळी आहे ती होळीमध्ये काय होते? जळून जाते असे म्हटलं जातं. म्हणजे फाल्गुन महिन्यापासून थंडीचे प्रमाणसुद्धा कसं होणार आहे? कमी होणार आहे. आणि या पौर्णिमेला होळी आणि पंचमीला सुद्धा रंगपंचमी या महिन्यामध्ये येत असते. तर आपण पहा, नंतर आपण 12 महिने कोणते आहेत हे आपण पाहणार आहोत. चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ, फाल्गुन. तर हे 12 मराठी महिने आहेत. तर हे मराठी महिने तुम्ही 5 वेळा वाचन करायचे आहेत आणि न पाहता त्याचा व्हिडिओ करून मला पाठवायचा आहे. धन्यवाद.